ही आहे भक्ती आव्हाड आणि हिने आता काय केलं, माझ्याकडे एक चिठ्ठी आणली अशी लिहून, त्याच्यामध्ये काहीतरी लिहिलं आहे, आपण वाचूया. मी नवोदयला लागणार, मी नवोदयला लागणार म्हणजे लागणारच. मी आईवडिलांचे कष्ट कधीच वाया जाऊ देणार नाही, पण ते कष्ट जेवढे करतात तेवढेच कष्ट मी आईवडिलांना करून देणार आणि आमच्या परिवाराला खुशीत ठेवणार आणि नवोदयला मात्र पात्र होणार म्हणजे होणारच आणि आईवडिलांचं नाव रोशन करणार.
सर, माझी कोणतरी चारेगीच वही चोरून घेतली.
Bye Bhakti Awhad. I will be selected to Navodaya 100%. कुठे भक्ती? चल इकडे. हा बाळा, तू कसं लिहिलंय? तुला कोणी सांगितलं लिहायला?
मला
म्हणून लिहिलं. ओके, छान. नवोदय लागणार तू? Promise? Yes, promise. Okay, very good. अशी जिद्द पाहिजे मुलांमध्ये. तुला काय व्हायचं बाळा मोठेपणी?
मला डॉक्टर.
डॉक्टर व्हायचंय, म्हणजे नवोदय लागून डॉक्टर व्हायचंय. ओके, व्हेरी गुड, नक्की होणार. बेस्ट विशेष शुभेच्छा तुला तुझ्या अभ्यासासाठी. Thank you.